भिवंडी शहरात तसेच ग्रामीण भागात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी झाली. पैसे काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी बँकांमध्ये होते. विशेष म्हणजे ज्या महिलांना पैसे आलेत, जयवंती गायकवाड यांनी भिवंडीमधून मुख्यमंत्री भावाला राखी पाठवू अशी संकल्पना केलेली आहे.
भिवंडीत लाडकी बहीण योजनेचे अ, महिलांना जे अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत त्या संदर्भात भिवंडी आनंदिके चौकातील स्टेट बँकेचे अ, महिलांनी अ, मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे कशी लाईन आहे. ह्या ज्या महिला आहेत लाडकी बहीण योजनेच्या अ, लाभार्थी आहेत, यांनी आपल्या खात्यात बँकेत पैसे आलेत किंवा नाहीत हे चेक करण्यासाठी आले. त्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत अ, ते पैसे तिथून एटीएम मधून काढत आहेत. तरी पण काही अशा महिला आहेत त्यांना पैसे आलेले आहेत अ, पण बँकवाला देत नाहीत अशीही तक्रार आहे. ताई, तुम्हाला मेसेज आला, काय सांगाल? तुम्हाला मेसेज आला?
आम्हाला मेसेज आला का लाडकी बहीण यांचे तीन हजार रुपये आलेले आहेत.
मग तुम्ही ते पैसे काढलेत का आता?
नाही काढले, आता काढणार.
म्हणजे तुम्ही पैसे काढण्यासाठी आले, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, मग काय सांगाल?
हा. लाडक्या भावाला ला- धन्यवादच द्यायला लागेल ना आता. एवढ्या एवढ्या पब्लिक मध्ये एवढ्या एवढ्या लेडीजला त्यांनी बहिणी मानल्या म्हणजे त्याला धन्यवाद द्यायला ना भागच आहे ना आपला. उलट राखी पाठवायला पाहिजे त्यांना.
तुम्ही राखी पाठवणार?
हो, पाठवणार मी.
अ, नक्कीच अ, लाभार्थ्यांना मेसेज आलेला आहे आणि लाडक्या भाव- भावाला इथून भिवंडीहून राखी आम्ही पाठवणार अशा महिलांचा जोरदार आहे. भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.